ए आकाश चल ना, दे पटकन. काय माझ्याजवळ इथे प्रॉपर्टी देऊन ठेवा सगळ्यांनी, मी करत जाईन ते सगळं.
तुमचं काय मध्ये इथे आमच्या
Roll, rolling, rolling and action. गुरुजी बोलले चला आता कन्यादानाचा विधी सुरू करूयात. मुलीच्या वडिलांना बोलवा. तर बघितलं तिकडे मास्तर बसलेले आहेत, ते काय उठत नाहीये जागेवरून. एक लुक एक्सचेंज. तेवढं समीर आला पुढे आणि समीर बोलला, उभा आहे तिकडे, तो बोलला अं, गुरुजी ठीक आहे. बघितलं बाबांकडे परत एकदा, बाबा काही उठत नाहीये तिथून. होप्स वाढले, उभे राहिले ते तिथेच. समीर पण उभा राहिला. एक हलकीशी स्माइल आली आणि ते हात जोडले आणि बोलले. दोघांनी एक लुक एक्सचेंज, उभे राहिला. काय ओके बसा आता.
कॅमेरा बघून आहे रडायला लागली. आपण पण असं करायचं.
कॅमेरा मागे गेले.
सकाळी नाही आला.
आणि आपल्या बहिणीच्या सुखासाठी धीर न सोडता लढावं, आणि तुम्ही तेच केलं.
अमृता इमोशनल झालीस.
त्यामुळे जेव्हा जेव्हा माझा नकार डावलून वृंदाच्या लग्नात लग्नाची पत्रिका पाहिली मी आणि त्याला मार्कही दिले. ते सांगायला लागले कसे हातात पत्रिका आल्यानंतर चुपचाप स्टेअरकेसच्या इथे जाऊन ते पत्रिका वाचत होते. मजकूर चुकला पण हरकत नाही.
Hold hold hold.
अरे असं मत बोलतो. ऍक्शन. दुसरा फ्लॅश सांगितला, मी तुम्हा सगळ्यांना सोहळ्यात असेल पण आठवणीत नाही असं म्हटलं तरी तुमच्या बरोबर माझा फोटो, पण माझ्या लेकींची एकी पाहून बरं वाटलं. त्यांनी सांगितलं की कसे आभा हळद लावताना ते बघत होते, ओवी होती तुमच्या सोबत तुझ्या पाठीशी. गेली ती तिच्याजवळ, मिठी मारली तिला, त्याला. हा ओके, नाही दिसत नाही, चला चला दिसत नाही, बसून घे खाली.
मागे बस ना, मागे बस.
रेडी रोल या रोलिंग रोलिंग अँड ऍक्शन. ती गेली पुढे. दुसऱ्या कोणाच्या बाबतीत हा निर्णय घ्यायचा असताना तर ठीक होतं, कारण ओवी, मुक्ता, आबा. ओके ओके ओके. त्याच्यानंतर बसलेला होता ते जाऊ दे, त्यांना नंतर काय करायचं. एक काम कर ना, फक्त सॅम्पलचा घे ना इथला कन्यादान करायला तो हे करायला आला ना पुढे लागण्यासाठी, हा तो फक्त गुरुजी तिकडे समोर. आता मुलीने वराने काय वधूने वराच्या आणि वराने वधूच्या गळ्यात हार घाला. रोल रोल, हा घ्या ना, roll roll roll. Ready, compact कर थोडा आगे ले पवन फटाक से. हे तिच्या हातात करा द्या. हा ओके, रोलिंग ऍक्शन. बघितलं डॅडा छान तयार झालेला आहे, तिकडे विधी वगैरे चालू आहेत सगळ्या मस्त.